गुगल मॅपने परत दिला धोका आणि बघा कशा डेंजरस वातावरणात मला आणून सोडलं. इथं कुणीच नव्हतं, मी एकटीच होते आणि मूर्ख मॅप आणखी 600 मीटर पुढे दाखवत होतो. त्यानंतर गेले मी स्टँड आणायला, जे परवा डेकोरेशन केलं होतं त्याचं. हॅलो, मी आहे सीमा आणि तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आज मला काही डेकोरेशन नाही आहे, मला आज आहे एक काम जे आहे चाकणमध्ये. चाकणमध्ये जायचं आहे म्हणून मी पहिले पेट्रोल भरून घेतलं. त्यानंतर मी हवा पण चेक करणार आहे, कारण खूप दिवस झाले आता हवा चेक केली नाही, नाहीतर पंक्चर होणार. हवा चेक करून पण माझी दुसऱ्या दिवशी गाडी पंक्चर झाली. कसं काय झाली आता ती काय माहिती. माझ्या अगोदर होता या काकांचा नंबर, मग माझा नंबर आला. गाडीमध्ये हवा चेक केली आणि मी निघाले आता चाकणला. आमची चाकणमध्ये एक केक शॉप होती, ती 2-3 महिनेच आम्ही चालवली होती. तिचा डिस्प्ले तिथेच आहे केकचा आणि तो डिस्प्ले मला आता सेल करायचा आहे, कारण मला पैशाची गरज आहे. असा पण तो 1 ते 1.5 वर्षापासून तसाच पडून आहे, त्याचा काही यूज नाही. कुणाला तरी एका जणाला दिलं आहे असंच यूज करायला.
गाडीवर
ते चाकणला जायचं म्हटल्यावर मला थोडंसं टेन्शन येतं, कारण इकडे असतात मोठमोठ्या आणि गाडी चालवणारे पण काही व्यवस्थित चालवत नाही.
मला दिलेले
लोकेशनवरती मी आली आणि हे बघा लोकेशन कुठं आणून सोडलं. इथं कोणीच नव्हतं, इतकं डेंजरस वाटत होतं आणि मी एकटीच होते, आणि तरी लोकेशन आणखी 600 मीटर मला लांब दाखवत होतं. त्यानंतर मी शॉपचं नाव विचारलं आणि गुगलवरती सर्च करून मी इथं पोहोचले. हीच आहे ती चहाची दुकान जिथे डिस्प्ले यूज करायला दिलेला आहे. एक कस्टमर ते डिस्प्ले बघायला येणार आहे म्हणून मी काही जेवण काही बनवलं नाही, मी तशीच आली आहे आता इथे. मी आता इकडे आले आहे साऊथ इंडियन काही भेटतं का खायला बघायला, आणि इथं मला काही भेटलं नाही. नंतर मग मला शेवटी मिसळच घ्यावं लागली. मला बिलकुल घ्यायची नव्हती मिसळ किंवा वडापाव. तसंच उपाशी राहण्यापेक्षा म्हणून मी मिसळ घेतली होती. ती मागे शॉप दिसती भोसले वडेवाले, तिथून मी मिसळ घेतली होती. मिसळ काही चांगली नव्हती आणि एका पावमध्ये तर केस पण निघाला होता. मी त्यांना रिटर्न केला आणि मी परत घेतलं दुसरा पाव चेंज करून. आता मिसळ संपवल्यानंतर मी निघाले आता परत त्या शॉपच्या ठिकाणी जिथे डिस्प्ले ठेवलेला आहे. तोपर्यंत कस्टमर येते, त्यांना कॉल केला होता, ते म्हटले 15 ते 20 मिनिटात मी पोहोचतोय तिथे. मी चिखलीवरतून चाकणला पोहोचले, पण त्या माणसाला चाकणवरून फक्त चाकणमध्ये पण येता नाही आलं. तोपर्यंत मग मी चहा घेतला. थोडा वेळ वेट केल्यानंतर ते कस्टमर आले. कस्टमरला डिस्प्ले दाखवला, आमचं बोलणं झालं. तो म्हटला मी सांगतो, काही फायनल केलं नाही काही नाही. आणि मी आता निघाले आता परत घरी यायला. मला तो माणूस वाटला की फायनल करा आणि डील होईल आणि मग मला परत इकडे चाकणला कधी यायची गरज नाही पडणार, पण तसं काही झालं नाही. काल जिथं डेकोरेशन केलं होतं रिंगचं, ते स्टँड मला रिटर्न आणायला जायचं आहे कस्टमरच्या घरी पुनावळेला. चाकणहून आल्यानंतर थोडी थकली होते, तर थोड्या वेळ घरी बसले, पाणी पिलं, फ्रेश झाले आणि परत निघाले आता पुनावळेला. पुण्यामध्ये लोक दुपारी झोपतात म्हणून मी त्यांना दुपारी मेसेज करून विचारलं की सर तुम्ही अवेलेबल आहे का आणि स्टँड घ्यायला येऊ का, तर ते हो म्हणाले. मग मी निघाले आता स्टँड घ्यायला. इथं आलेले आता एंट्री करत आहेत ते सिक्युरिटी गार्ड. आज सिक्युरिटी गार्डने मला बाहेर गाडी लावायला नाही लावली, मी आतच लावली आता गाडी. मला जायचं होतं C1मध्ये आणि मी C2मध्येच आले चुकून. वरती 6 फ्लोअरला गेल्यानंतर आणि कस्टमरच्या घरावरती नेमप्लेट बघितल्यानंतर मग मला कळालं मी चुकीच्या याला आले. मग नंतर C1मध्ये गेले, जवळच होतं त्याच्यामुळे थोडंसं मिसअंडरस्टँडिंग झाली. आता आले कस्टमरच्या घरी आणि पाहते तर काय त्यांनी रिंग काढून ठेवली होती. बरं झालं, आपल्याला फक्त पॅक करायची आहे आणि आता निघायचं आहे घरी.
घरी जेवण न केल्यामुळे थोडीशी मी थकलेली आहे, कारण फक्त मिसळ पाव खाल्लं होतं मी. त्यानंतर लावली मी अशी रिंग आणि मी निघाले आता घरी जायला. नेक्स्ट व्हिडिओमध्ये लवकरच भेटू. तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या, मी माझी काळजी घेते. बाय.